श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला होता. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले तर प्रत्येक संकटात भक्तांचे रक्षण करतात, हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. यंदा म्हणजे यावर्षी भगवान हनुमानांची जयंती तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर त्या हनुमान जयंतीच्या दिवशी काही प्रभावी तोडगे सांगणार आहे मी तुम्हाला, काही छोटेसे उपाय सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, सर्व बाधा नष्ट होतील आणि तुमचे आयुष्य सुखाने समृद्धीने भरभरून जाईल. आणि प्रत्येक राशीनुसार हनुमान जयंतीला काय उपाय करायचे हेही मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकावा लागेल. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघूया हनुमान जयंतीचे एकवीस प्रभावी उपाय. बारा राशीनुसार हे उपाय आहे. हनुमान जयंतीला मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिवा लावत असताना तुमचे मुख उत्तर किंवा दक्षिण दिशेला तोंड करून लावा. त्यात दोन लवंगा टाका. या दिव्याने हनुमानाची आरती करून हनुमानाष्टक वाचावे. त्याचबरोबर गुलाब किंवा लाल फुलांची माळ, लाल चंदन अर्पण करावे. श्री हनुमानजींना या सर्व वस्तू अर्पण कराव्या. शनी पीडेतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला उपवास धरा. जर तुम्हाला शनीचा काही त्रास असेल, त्यातून तुम्हाला मुक्तता क-, मिळवायची असेल तर त्या दिवशी तुम्ही उपवास धरा. लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जा. मूर्तीसमोर कुशच्या आसनावर बसून जाई तेलाचा दिवा लावा. हनुमान चालिसेचे अकरा वेळा पठण करा. याने तुमच्या मागची शनीची पीडा निघून जाईल. शनी साडेसाती आणि अडच-, अडचणीतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमानाला, हनुमानाला सिंदूर चोळा आणि जुईचं तेल अर्पण करा. वडाची आठ पानं काळ्या धाग्यात बांधून त्यावर सिंदूरने राम राम असं लिहा. ही पानं हनुमानाच्या मंदिरात अर्पित करा. या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि संकटातून आपली सुटका करतात. हनुमान जयंतीला हनुमानांची हनुमान जयंतीला हनुमानाची पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. अकरा वेळा हनुमान चालिसा पाठ करा. याने मारुती प्रसन्न होऊन जीवनातील प्रत्येक समस्येपासून मुक्ती मिळेल. पुढचा उपाय, हनुमान जयंतीला विडा तयार करून हनुमानांना अर्पित करावा.
या व्यतिरिक्त या दिवशी हनुमान चालिसा, बजरंग बाण, मारुती स्तोत्र पाठ करावं, पठन करा, याचे पठन करा किंवा श्रवण करा, याचेही तुम्हाला खूप फायदे होतील. धनहानीपासून वाचण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा पिंपळाचे पाने घेऊन त्यावर श्रीराम नाव लिहावे. हे पान हनुमानाला अर्पित करावे. या उपायाने धनसंबंधी सर्व समस्या सुटतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. हनुमान जयंतीला मारुतीला गुलाबाच्या फुलांची माळ अर्पित करावी. हनुमानाला प्रसन्न करून त्यांची कृपा प्राप्तीसाठी हा उपाय सर्वात सोपा असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. धनहानीपासून वाचण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा पिंपळाचे पाने घेऊन त्यावर श्रीराम नाव लिहावे. हे पाने श्री हनुमानांना अर्पित करावे. यामुळे तुमच्या धनसंबंधी सर्व समस्या सुटतील व तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. यामुळेही तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होण्यास मदत होणार आहे. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांची तयार तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावावा या आणि ते लावल्यामुळे ओम रुद्राय नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. तो दिवा लावल्यानंतर ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा, त्याचाही तुम्हाला चांगले लाभ मिळतील. आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळते. हनुमान चालिसेचे पठण केल्याने व्यक्तीला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळते. जर तुम्हाला कर्जामुळे त्रास होत असेल तर दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास प्रारंभ होईल. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, भीती निघून जाते. जर तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर प्रत्येक काम करताना संकोच असेल तर हनुमान चालिसाचा जप केल्यास फायदा होईल. भीतीपासून मुक्तता मिळते, हे तर आपल्याला माहीतच आहे. काही व्यक्तींना छोट्या छोट्या गोष्टींची भीती वाटत असते. हनुमान चालिसाचे पठण केल्यानंतर ही भीती पण नाहीशी होते. इतके हनुमान चालिसेचे महत्त्व आहे. कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी हनुमान चालिसेचे पठण करावे असे सांगितले जाते. जर तुम्हाला वारंवार दुखापत होत आहे, तुमच्या मुलांना दुखापत होत आहे किंवा अपघाताचा बळी ठरत असाल तर हनुमान चालिसा तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकते. शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी हनुमान चालिसाचे नियमितपणे पठण करावे. व्यक्तीला अनिष्ट शत्रूपासून मुक्ती मिळते. तुमचे वाईट चिंतणाऱ्या लोकांना अद्दल घडते.
काळी जादू, चेटूक, भूत, कोणतीही दुर्घटना आणि अकाली मृत्यूची भीती घालवण्यासाठी हनुमान चालिसाचं पठण करावे. त्यामुळे तुमची सर्व भीती दूर होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल आणि कर्जात बुडत असाल तर पिठाच्या चार बाजूंच्या दिव्यामध्ये चमेलीचे तेल टाका, वडाच्या पानावर ठेवा आणि दिवा लावा. अशा पाच पानांवर पाच दिवे लावून हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. असे किमान अकरा मंगळवार करावे. शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींना पिठाचा दिवा अर्पण केल्याने शनीच्या बाधाही दूर होतात. हनुमानजींना तुपासह सिंदूर अर्पण केल्याने तुम्हाला भगवान श्रीरामांची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या वाईट कम कर्मांचे निराकरण होते. मंगळवारी उपासना करून हनुमानजींची सिंदूर लावून पूजा करावी. हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्याने मंगल दोष शांत होतो. सिंदूरसोबत चमेलीच्या तेलाच तेलही अर्पण करावे असे म्हणतात. सिंदूर लावल्याने एकाग्रता वाढते आणि दृष्टी सुधारते. यामुळे सौभाग्यही प्राप्त होते. जी व्यक्ती शनिवारी हनुमानजींना सिंदूर अर्पण करते त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. आता प्रत्येक राशीनुसार काय उपाय करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. राशीचक्रातील पहिली रास आहे मेष रास. मेष राशींनी काय करायचे, त्या दिवशी हनुमानाला लाल रंगाचे वस्त्र आणि शेंदूर अर्पण करायचं आहे. वृषभ राशीच्या लोकांनी चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमान मंदिरात लावून पांढरे फूल अर्पण करायचे आहे. मिथुन राशीच्या लोकांनी हनुमानाला गोड पान, तंबाखू आणि सुपारी न टाकलेले अर्पण करून गुलकंदाचा नैवेद्य दाखवायचा आहे. याने तुमचे आयुष्य समृद्ध होईल, सर्व बाधा दूर होतील, सर्व अडचणी दूर होतील. कर्क राशीच्या लोकांनी हनुमानाला खव्यापासून तयार केलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच सिंह राशीच्या लोकांनी हनुमानाला लाल फुलांची माळ आणि मिठाई अर्पण करायची आहे. गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली तरी चालेल. कन्या राशीच्या लोकांनी हनुमानाला बेसनाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच तूळ राशीच्या लोकांनी हनुमानाला तळलेले पदार्थ, उदाहरणार्थ पुरी, भाजी इत्यादी नैवेद्य दाखवायचे आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी हनुमानाला मुगाचा हलवा आणि उडदाचे वडे अर्पण करायचे आहेत. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. धनुराशीच्या लोकांनी हनुमानाला मोहरीच्या तेलाने अभिषेक करायचा आहे आणि वस्त्र अर्पण करायचे आहे. मकर राशीच्या लोकांनी हनुमानाला पांढरे फूल आणि लाल वस्त्र अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या साडेसातीचा प्रभाव कमी होईल. कुंभ राशीच्या लोकांनी हनुमानाला गुलाबाचे अत्तर अर्पण करायचे आहे. मीन राशीच्या लोकांनी हनुमानाला लाल झेंडा, चमेलीचे फूल तसेच रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. जी काही साडेसाती तुमची चालू झालेली आहे त्या सा साडेसातीमध्ये तुम्हाला शनीचा प्रभाव कमी होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक राशीनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांच्या साडेसातीमधून बऱ्यापैकी मुक्तता मिळेल आणि तुमचे आयुष्य आनंदी होईल.
तर तुम्हाला हनुमान जयंतीला करावयाचे काही उपाय जे आणि राशीनुसार करावयाचे काही उपाय हे आपण पाहिले. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये जर ह्या राशीची लोकं असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.